मला असं वाटतं की मी राजकारणात आलो तर मला असं वाटतं की मला राजकारणात आल्यानंतर माझ्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे. त्यामुळे काय कर केलं जातं, माझ्यामध्ये बदल हवा आहे तर कोणीतरी स्वतःच्या अंगावरचं असणारं वस्त्र आहे ते बदलतं, कोणीतरी सफेद कपडे घालायला सुरुवात करतं, कोणीतरी जॅकेट घालायला सुरुवात करतं. अशा पद्धतीने तो त्याच्यामध्ये बदल करायला सुरुवात करतो. परंतु नरेंद्र मोदीजी पहा, नरेंद्र मोदीजींनी तो दिवस आणि आजचा दिवस आजही देश आणि देशाच्या व्यतिरिक्त, राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रभक्तीच्या व्यतिरिक्त त्यांच्या मनामध्ये कुठेही साशंका नाही. या देशातील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला राष्ट्रभक्तीने प्रेरित करण्याची एक विडा जसा उचलला असेल, असं काम जर कोण करत असतील तर ते नरेंद्र मोदी.